अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीने तत्कालीन वर्षाच्या व येणाऱ्या नवीन वर्षाच्या एक जानेवारीच्या तसेच भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाच्या औचित्यावरती राज्यस्तरीय सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची मेळावा स्वरूपात या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं इगतपुरी येथे मध्यवर्ती कार्यालयात. या मेळाव्याच्या रूपानं राज्य आणि केंद्र सरकारकडं जी काही प्रश्न प्रलंबित आहेत ती प्रश्न अद्यापही सुटलेली नाहीत. त्यात दादर रेल्वे स्टेशनचं असेल, भूमिहीनांचा प्रश्न असेल, अतिक्रमित जमिनीचा प्रश्न असेल, वन जमिनीचा प्रश्न असेल किंवा महिलांमध्ये अत्याचाराचा प्रश्न असेल किंवा ढासळलेल्या कायदे सुव्यवस्थेच्या संदर्भात असेल, या बाबतीत विद्यमान सरकारकडे कुठल्या प्रकारची सादर केलेल्या प्रश्नावर दखल घेतलेली नाही किंवा तत्कालीन सरकारने घेतलेली नाही. त्यामुळं आता नवीन वर्षात दोन हजार पंचवीसच्या काळात आदिवासी सेना आता रस्त्यावर उतरून संघर्ष करणार असल्याचं राज्यभर आंदोलन करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्यात सव्वीस जानेवारीपासून आपण ठाणे जिल्ह्यात शहापूर तालुक्यात डोळखांबपासून या आंदोलनाची सुरुवात होते. त्याची प्राथमिकता उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यातनं होणार आहे सोळा जानेवारीला आणि सोळा जानेवारीच्या नंतर भव्य स्वरूपात असं आंदोलन आपण ठाणे जिल्ह्यात करणार आहोत. या प्रसंगी काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची निवडही करण्यात आली. आपण ज्या कार्यकर्त्यांना काम करण्याची इच्छा आहे अशा कार्यकर्त्यांना बळ देण्याचं संघटनेने ठरवल्यानंतर महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या प्रदेश प्रमुख प्रदी मंजुळाताई हिंडे यांची निवड केली. राज्याचे उपाध्यक्ष म्हणून आपण सागर गायकवाड यांची निवड केली. संरक्षण प्रमुख म्हणून दशरथ वलतडेंची निवड केली आणि कोषाध्यक्ष म्हणून मोरेंची निवड केली. त्याप्रमाणे जळगाव, धुळे, नंदुरबार संपर्कासाठी नाशिकचे जयदीप मोरे, धुळे जिल्ह्याच्या, जळगाव जिल्ह्याच्या, पालघर जिल्ह्याच्या विविध जिल्ह्याचे पदाधिकाऱ्यांची या प्रसंगी निवड केली आणि राज्यातले सर्व जिल्ह्याचे प्रतिनिधी यावेळेला उपस्थित होते. यापुढे कधीही सरकारच्या प्रश्नावरती आता निष्क्रिय राहणार नाही, यात तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी आपण यावेळी दिलेला आहे.